नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असतानाच आता पुण्यात महायुतीमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आलेत. नेमकं काय घडलंय पाहूयात टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील विविध तीनशे सहा पॉईंट एक्केचाळीस कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी एक फोटो पोस्ट केला होता. या फोटोवर केवळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह असणाऱ्या घड्याळाचा फोटो होता. या पोस्टमधून राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचा फोटो नसल्याने वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात महायुती धर्म केवळ भाजपा आणि शिवसेनेनंच पाळायचा का, असा सवाल जगदीश मुळीक यांनी उपस्थित केला आहे.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सकाळी तीनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. ज्या कामांचं भूमिपूजन होत आहे या कामांच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय, महायुतीतल्या अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलाय आणि उद्या ज्या सरकारच्या माध्यमातून हे भूमिपूजन होतंय ते सरकार महायुतीचं सरकार आहे. त्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रितरित्या काम करत आहेत. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये वडगाव शेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत. ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये. केवळ स्वतःच्या स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे आणि महायुती म्हणूनच आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण केवळ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आरपीआयच्या कार्यकर्त्यांनीच वडगाव शेरीमध्ये महायुतीचा धर्म पाळायचा का, असा प्रश्न आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडत आहे.
दरम्यान जगदीश मुळीक यांनी जाहीर नाराजी व्यक्त केल्यानंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी कोणतीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत दिली नाही. त्यामुळे सुनील टिंगरे या जगदीश मुळीकांच्या नाराजीवर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर आली असतानाच आता पुण्यात महायुतीमधील अंतर्गत मतभेद चव्हाट्यावर आलेत. नेमकं काय घडलंय पाहूयात टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीमध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील विविध तीनशे सहा पॉईंट एक्केचाळीस कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी एक फोटो पोस्ट केला होता. या फोटोवर केवळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीचं पक्षचिन्ह असणाऱ्या घड्याळाचा फोटो होता. या पोस्टमधून राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचा फोटो नसल्याने वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात महायुती धर्म केवळ भाजपा आणि शिवसेनेनंच पाळायचा का, असा सवाल जगदीश मुळीक यांनी उपस्थित केला आहे.
वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या सकाळी तीनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. ज्या कामांचं भूमिपूजन होत आहे या कामांच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलाय, महायुतीतल्या अनेक नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न केलाय आणि उद्या ज्या सरकारच्या माध्यमातून हे भूमिपूजन होतंय ते सरकार महायुतीचं सरकार आहे. त्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रितरित्या काम करत आहेत. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये वडगाव शेरीचे आमदार महायुतीचा धर्म पूर्णपणे विसरून गेलेत. ज्या सरकारनं हे मंजूर केलंय त्या सरकारला विसरून गेलेत. या सरकारचे प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा साधा फोटो देखील त्यांनी टाकलेला नाहीये. केवळ स्वतःच्या स्वार्थापायी महायुतीचा धर्म विसरणं हे योग्य नाहीये. महायुतीचा धर्म पाळणं हे महायुतीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म पाळला पाहिजे आणि महायुती म्हणूनच आपण लोकांच्या समोर गेलं पाहिजे. पण केवळ भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आरपीआयच्या कार्यकर्त्यांनीच वडगाव शेरीमध्ये महायुतीचा धर्म पाळायचा का, असा प्रश्न आता आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पडत आहे.
दरम्यान जगदीश मुळीक यांनी जाहीर नाराजी व्यक्त केल्यानंतर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी कोणतीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत दिली नाही. त्यामुळे सुनील टिंगरे या जगदीश मुळीकांच्या नाराजीवर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.